हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही? काय मग तुमचा पण द्वारकेला जायचा प्लॅन ठरला आहे ना? आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ घेऊन आले आहे, जिथे द्वारकेमध्ये राहण्यासाठी उत्तम असं स्थान तुम्हाला भेटणार आहे आणि ते म्हणजे महाराष्ट्र मंडळ. तुम्ही पाहू शकता, भव्य अशी इमारत इथे आपल्याला दिसते आहे Maharashtra mandal Dwarka यांची. अं, याला आपण भक्त निवास असं पण म्हणू शकतो. खूप मोठा परिसर तुम्हाला पाहायला मिळेल. नवीनच ही वास्तू बनली आहे. ज्याप्रमाणे मी बोलले, भरपूर मोठा आणि मोकळा परिसर तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. ही मागची साईड आहे बिल्डिंगची आणि इथे तुम्ही अ, जर तुम्ही पंचवीस तीस जणांच्या ग्रुपमध्ये येणार असाल तर इथे तुम्ही अ, तुमच्यासोबत आचार्य आणू शकता, जो इथे तुमचा स्वयंपाक बनवेल आणि इथे ॲज अ डायनिंग म्हणून तुम्ही पूर्ण अरेंजमेंट करू शकता. चला तर मग पाहूया महाराष्ट्र मंडळ भक्तनिवास तुमच्यासाठी बेस्ट डेस्टिनेशन का बरं आहे ते. सर्वप्रथम इथे भ एकसारखे रेट दर म्हणजे इथे जे रेट आहेत रूम्सचे ते पूर्ण वर्षभरासाठी सेम असतात. कारण आपण बाकीच्या हॉटेल्समध्ये पाहतो की ते रेट सीझनमध्ये ते दुप्पट तिपटीने वाढलेले असतात. त्यात तसा डिफरन्स इथे तुम्हाला कधीच येणार नाही. नेक्स्ट म्हणजे प्राईम लोकेशन आहे. इथून तुमचं जे मंदिर आहे आपलं द्वारकाधीशचं मंदिर, ते वॉकिंग डिस्टन्स हार्डली तुम्हाला दहा मिनटं लागतील. नेक्स्ट म्हणजे अ, इथल्या ज्या रूम्स आहेत, जी मा अ, जी माझी रूम आहे ती मी तुम्हाला दाखवणारच आहे, जी आम्ही बुक केली होती, ती एकदम नीट क्लीन आणि अ, त्याची साईज जी आहे ती मोठी राहणार आहे. नंतर सी सी टी व्ही कॅमेरा आहे इथे, ज्यामध्ये तुम्हाला त्या त्याचं अ, सुरक्षा राहणार आहे. ए सी आणि नॉन ए सी दोन्ही रूम्स तुम्हाला इथे अवेलेबल मिळतील. आर ओ वॉटर आहे इथे, ड्रिंकिंग वॉटर. जे बाथरूममध्ये न्यू फॅसिलिटी आहे, ज्याप्रमाणे कमोड ट्वेंटी फोर आवर्स इथे रनिंग रनिंग हॉट वॉटर तुम्हाला भेटणार आहे. नंतर पेमेंटचे तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स आहे, जसं ऑनलाईन पेमेंट करू शकतात, कॅश देऊ शकतात. नेक्स्ट तुम्ही जर फोर व्हीलरनी तुमच्या इथे द्वारकेला आले असाल तर त्यासाठी तुम्हाला पार्किंग इथे अवेलेबल मिळणार आहे. आणि लास्ट म्हणजे अ, जी आपली रूमची साफसफाई असते, क्लीन क्लीनलीनेस असतं, ते इथे रोज होतं. आम्ही इथे तीन दिवस होतो, तिन्ही पण दिवस त्यांनी आमची रूम स्वच्छ आम्हाला नीट आणि क्लीन करून दिली. द्वारका दर्शनचं पूर्ण चार्ट दिलेला आहे, ज्यामध्ये अम, आरतीचे टायमिंग्स आहेत. तुम्ही इथे साईट सीन्स कोणकोणते पाहू शकता ते दिलं आहे. अशा प्रकार अशा प्रकारे अ, आतून ही भव्यदिव्य वास्तू आपल्याला दिसते. हा एक मोठा हॉल आहे जिथे पंचवीस ते तीस जण तुम्ही ग्रुपने आले असाल तर इथे राहू शकता. तुम्हाला भा गाद्या या अ, रेंटने घ्यावं लागतील. अ, ही आहे आमची रूम. अतिशय स्वच्छ, नीट नेटकी अशी रूम रूम होती, ज्यामध्ये T V, A C, table, एक टेबल, चेअर, ड्रेसिंग टेबल होता.
वॉशरूम पण तुम्ही पाहू शकतात. हे हायजिनिक आणि नीट असं क-, नीट आणि क्लीन असं हे वॉशरूम होतं, ज्यामध्ये कमोड, अ, चोवीस तास गरम पाणी या सगळ्या फॅसिलिटीज होत्या. तुम्ही पण जर द्वारकेला यायचं प्लॅनिंग करणार असाल तर आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगाचा पडेल. Maharashtra mandal Dwarka याचा in detail address with phone number, त्यांचा ईमेल I D आणि त्यांची वेबसाईट ही सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हा तुमच्यासाठी इथे दिलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल Girls chya gappa.